ताई, अं, मी तिकडे येणार आहे उद्या परवा, त्या भागात आलो दोन तीन दिवसात पुढच्या की मी तुम्हाला भेटायला येतो आणि आपण शासन दरबारी आपण काही पाठलाग करू. आणि तुम्ही अजिबात खचायचं नाही. जी गोष्ट झाली ती झाली, आता त्या गोष्टीला काही आपण परत आणू नाही शकत. पण तुम्ही हिमतीनं उभं राहायचं एवढंच मी तुम्हाला फोनवरनं सांगेन. मी पुढच्या चार पाच दिवसात तिकडे येतोय आणि हे श्रीराम तेलंग साहेब आहेत, त्यांना घेऊन आम्ही तुम्हाला भेटायला येतो.
हां सर. हो सर.
हम्म?
हां सर.
आपण बघू, शासनाच्या दरबारी आपण पाठलाग करू. मी काही माणसांना भेटेन, बोलेन, आपण थोडस.
हां सर, फक्त पाठपुरावा झाला पाहिजे, कारण आम्ही पाचही बहिणीच आहेत ना.
हो, नक्की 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 नक्की. पाच बहिणी?
हां. भाऊ नाही आहे सर मला, आम्ही पाच बहिणीच आहेत.
बापरे, किती किती जणींचे लग्न झाले त्यातले?
तिघीचे झालेले तर बाकी दोघे आम्ही.
दोघे आहेत अजून.
हां.
ठीक आहे, आम्ही आम्ही मी भेटायला येतो, आपण बोलू, शासना शासन दरबारी मागणी करू.
हो सर.
हम्म ठीक ठीक आहे, ठीक आहे, द्या त्यांच्याकडे.
हां सर.
हां सर, सर बोला.
बरं का, अं, ठीक आहे, आपण अं, जाऊ भेटायला त्यांना.
चालेल चालेल. अ, कोण्या दिवशी येतात थोडं एक दिवस अगोदर सांगा, अ, यांना सांगता येईल आपल्याला.
चालेल. हो हो, सांगतो सांगतो सांगतो. येस येस.
थोडंसं या प्रकरणामध्ये लक्ष घालावं लागेल. काय झालं आहे, थोडंसं आमचा समाज छोटा असल्यामुळं थोडं आपल्यासारख्यांनी लक्ष घातलं तर थोडंसं काहीतरी न्याय मिळेल.
घालू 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 घालू. येस. नाही रे बाबा, नाही नाही, मी आता पुण्यात आहे, नाही तर मी तिथं आता लगेच इमिजिएट आलो असतो. माझी पण तब्येत बरोबर नाही, पण मी कारण सांगत नाही. मी तुम्ही तिकडे आलो की पहिलं तिकडे जाऊ आपण भेटायला.
ओके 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 सर, चालेल.
ओके ओके, हा हा.